स्टाफ खूप हेल्पफुल आहे.
ओके,
म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये खूप हेल्पिंग आहे ते.
thank you madam. काय करतो, ते असेच कपाटामध्ये ठेवतो, त्यांनी वाढ होती का? वाढ होत नाही. तर ते पैसेच तुमचं काम कसं करू शकतात? ते पैसे जर का तुम्ही मयूर बँकेमध्ये गुंतवले.
त्यांच्या बँकेत पण माझं खातं आहे आणि तुम्ही सर्वांनी सहकार्य करून बँकेत खातं काढा.
ओके,
खूप छान योजना आहे त्यांच्याकडे. कमीत कमी 2.5 ते 3 लाखाचं सोनं मी इथं केलेलं आहे त्यांच्या दोन्ही.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर मी प्रिया आपल्या मयूर ज्वेलर्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सो तुम्हाला तर माहितीच आहे की मयूर ज्वेलर्सच्या पुण्यामध्ये 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तर मयूर ज्वेलर्सचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. आणि आज आहे 2025 या वर्षाचा सेकंड lucky draw, म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातला lucky draw. तर आज भरपूर सारी अशी गर्दी जमली आहे, कारण हाजीर तो वजीर या स्कीममुळे भरपूर सारा प्रतिसाद भेटतो आहे. तर बघूयात की आज कोण भाग्यवान विजेते आहेत की त्यांना सोन्या चांदीचे बक्षिसं भेटणार आहेत. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो शिवणे या ब्रांचला होत आहे. तर चला आपण वेळ न वाया घालवता कार्यक्रमाकडे वळूयात.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व भिशी सभासदांचे MJK group तर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आणि आली रे आली, 12 तारीख आली, सोन्या चांदीचे बक्षीस जिंकण्याची वेळ आली. तर अशीच आम्ही 12 तारखेची तुमची वाट बघत असतो आणि तुम्ही वेळेत वेळ काढून इथे येता, धन्यवाद. तर ही जी 12 तारीख आहे, हे 12 तारखेचं मी तुम्हाला पहिलं सांगतो काय आहे ते. आपण जी भिशी योजना राबवतो ती आपली चालू होती जानेवारीला, जी मागच्या महिन्यात चालू झाली 2025ची भिशी चालू होती जानेवारी 2025ला, ती संपती डिसेंबर 2025ला. म्हणजे 12 महिने आपली भिशी चालती. दर महिन्याला तुम्ही 2000 रुपये भरता, असे दर महिन्याला 2000 रुपये म्हणजे 12 महिने तुम्ही दर महिन्याला 2000, 12 महिन्याचे 24,000 रुपये तुम्ही भरता. तर दर lucky draw bhishi, lucky draw भिशीमध्ये तुम्ही पैसे भरता, तर दर महिन्याच्या 12 तारखेला आपला lucky draw होतो. तर मागचा lucky draw आपला झाला कर्वेनगरच्या शाखेला आणि हा lucky draw फेब्रुवारीचा 12 फेब्रुवारीचा आपला होतोय शिवणे शाखेला. एक lucky draw घेतो आपण शिवणेला, एक lucky draw घेतो कर्वेनगरला. तर lucky draw मध्ये आपण 12 बक्षिसं काढतो. म्हणजे हे जे तुम्ही समोर बॉक्स बघताय याच्यामध्ये तुमच्या सर्वांच्या कुपन्स आहेत, जे तुम्ही भिशीचं तुमच्याकडे कार्ड आहे त्या खालचं कुपन तुम्ही याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर यातून आपण एक चिठ्ठ्या काढतो 12 तुमच्या हातूनच आणि 12 बक्षिसं देतो. तर ती 12 बक्षिसं अशी असतात, 1 नंबरला सोन्याची वेढणी, 2 नंबरला सोने मोती नथ, 3 नंबरला चांदीचे गणपती बाप्पा आणि 4 ते 12 नंबरला चांदीचा कॉईन, असे दर महिन्याला आपण 12 बक्षिसं देतो. आता ते हजीर तो वजीर, हजीर तो वजीर ही कन्सेप्ट काय? तर तुमच्या सर्वांच्या चिठ्ठ्या याच्यामध्ये आहेच आहेत, परंतु तुम्ही वेळेत वेळ काढून कार्यक्रमासाठी आले म्हणून ज्यांचं भिशीचं कार्ड आहे त्यांनी चिठ्ठ्या बनवून याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर आपण ह्या बॉक्स मधलं हजीर तो वजीर म्हणजे 12 नंबरचं बक्षीस चांदीचा कॉईन, 3 नंबरचं बक्षीस गणपती बाप्पा आणि 2 नंबरचं सोने मोती नथ ही आपण ह्याच्यातून काढणार आहे. म्हणजे लक्षात आलं की तुम्ही इथं हजर राहिले म्हणून त्या 3 बक्षिसांचा मान फक्त तुमचा आणि बाकीची जी 9 बक्षिसं आहेत ते आपण खाल्लं, म्हणजे ह्याच्यात पण तुमची ऑलरेडी चिठ्ठी आहेच आहे. त्यामुळे तो हजीर तो वजीर हा असा कन्सेप्ट आहे आपला. तर आपल्याला ह्याच्यातून 12 नंबरचं कुपन काढायचं आहे. तर ते कुपन काढण्यासाठी कोण पुढे येते? दादा तुम्ही आता 2 नंबर, तर त्यातला आपण 12 नंबरचं कुपन काढत आहे. काय पिल्लू झोप आली? कंटाळा वाटतं. नाव सांगा सर आपलं. नाव दे पकडतो.
देवीदास गणपत
ओके, आपला पण भिशीमध्ये नंबर आहे. ओके, पहिलंच वर्ष आहे? चालेल. तर आता आपल्याला याच्यातून एक कुपन काढायचं आहे. अशा तऱ्हेने सरांनी एक चिठ्ठी काढलेली आहे.
अस्मिता काळे.
अस्मिता काळे यांना 12 नंबरचं बक्षीस लागलेलं आहे, शुद्ध चांदीचा कॉईन. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. या ताई, या इथे, या पुढे या. कसं वाटतंय? अभिनंदन. सर्वप्रथम Maid Jewellers तर्फे तुमचं अभिनंदन. तर तुमचा कितवा lucky draw हा? का पहिलाच आहे?
पहिलाच आहे.
पहिलाच आहे का? पहिल्याच लकी ड्रॉला तुम्हाला 12 नंबरचा चांदीचा कॉईन मिळालेला आहे. कसं वाटतंय? ठीक आहे ताई, चालेल. आता तुम्हाला हा चांदीचा कॉईन मी चेतन सरांना सांगेल की त्यांना देण्यात यावा. सर्वांनी टाळ्या वाजून ताईंचं अभिनंदन करायचं आहे. थोड्या वेळाने तुमच्यापैकी कोणीतरी एकच असे वरती असणार आहात. अभिनंदन ताई, धन्यवाद. सिद्धी पवार यांना मागच्या महिन्यामध्ये 11 नंबरचं बक्षीस लागलं होतं.
सिद्धी पवार.
कसं वाटतं ताई तुम्हाला?
छान वाटते आणि आज माझा वाढदिवस आहे.
अरे वा वा वा, वाढदिवसाच्या Maid Jewellers तर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि ही Maid Jewellers कडनं तुम्हाला चांदीची भेटवस्तू जी तुमचीच आहे लकी ड्रॉची, ती आज तुमच्या जन्मदिवसाच्या दिवशी आमच्या सिद्धी मॅडम देत आहेत तुम्हाला. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
सोनं एकदमच चकाकत चालले. माझ्या अंदाजे आज चेतन सर काय भाव होता? 86, 86,000 भाव झालेला आहे. तर हा जो भाव वाढत चालला आहे, माझ्या अंदाजे बघायला गेलं तर हा महिन्याभरात कमीत कमी 13 एक हजारांनी भावाची वाढ झाली. महिन्याभरात 13 ते 14 हजारांनी. हे काय, हे असं आहे की जो सोन्याचा भाव वाढत चालला आहे. आज तर माझ्याकडे पैसे नाहीयेत, परंतु मला वस्तू करायची माझ्या पिल्लूसाठी म्हणा, कोणासाठी म्हणा, भविष्यासाठी. तर तुम्ही आज जर का ज्वेलर्स मध्ये आले, एखादी वस्तू तुम्हाला आवडली आणि धरून चाला त्या वस्तूचं तुमचं बिल बनलं आहे 1 लाख रुपये, 1 लाख रुपये, तर तुम्ही फक्त त्याची 20% अमाऊंट भरायची आहे डाऊन पेमेंट म्हणून 20,000 रुपये. उरलेले 80,000 रुपये सराफाला देण्यासाठी मयूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक तुमच्या हक्काची आहे. तुम्ही बँकेतून 80,000चं लोन करू शकता. ते 80,000 रुपये आपण सराफाला देतो मयूर ज्वेलर्सला. ह्याचा फायदा असा होतो की वाढता सोन्याचा भाव तिथंच ब्रेक लागतो, त्या दिवशीच तुमचं सोन्याचं पक्क बिल बनून जातं व ती वस्तू आणि आपली बिल बँकेकडे येते. तुम्हाला 12 महिन्याचा अवधी आहे, 12 महिन्यामध्ये तुम्ही ते बँकेला पैसे फेडू शकता हप्त्यामध्ये. तर आता जास्ती माहिती मी तुम्हाला बँकेमध्ये आले तर मिळेलच, तुम्हाला ज्वेलर्समध्ये पण देईल. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्हाला वाढत्या सोन्याच्या भावाला ब्रेक कसा लावू शकतो आपण, तर मयूर ज्वेलर्स मध्ये खरेदी करून, कशी सोने खरेदी हप्त्यावरती करून, तर त्याचा नक्कीच तुम्ही लाभ घ्या. बरेच ग्राहकांनी लाभ घेतलेला आहे. आहे. सर आपलं नाव सांगा सर्वप्रथम सर्वांना.
माझं नाव वैभव अशोक टेकाळे.
ओके
गेले 4 वर्षे इथं संबंध आहेत माझे मयूर ज्वेलर्सशी.
ओके
माझी ही तिसरी भिशी आहे इथं. सर्वप्रथम कर्वेनगरला भिशी होती माझी, नंतर इथं लावली आणि आपलं जुनं दुकान होतं पलीकडं, तिथे लावली.
ओके, बरोबर, जावळकर प्रेस्टीजला.
हो, त्यांच्या बँकेत पण माझं खातं आहे. म्हणजे तुम्ही सर्वांनी सहकार्य करून बँकेत खातं काढा.
ओके,
खूप छान योजना आहे त्यांच्याकडे. कमीत कमी 2.5 ते 3 लाखाचं सोनं मी इथं केलेलं आहे त्यांच्या दोन्ही शाखेमध्ये मिळून. त्याच्यामुळे इथल्या स्टाफ रूम, इथल्या सर मॅडम सब सर्व, म्हणजे सांगायचा उद्देश की सगळं छान आहे इथं. सोनं पण शुद्ध आहे. आम्ही कुठलंही सोनं काढा तुम्ही.
अरे वा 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 वा, धन्यवाद सर. एक चिठ्ठी काढा सर याच्यातली.
शिंदे अश्विनी.
अश्विनी शिंदे, अश्विनी शिंदे यांना या महिन्यातला 9 नंबरचा कुपन लागला आहे, चांदीचा कॉईन. धन्यवाद सर, वेळेत वेळ काढून आल्याबद्दल. तर मी आमच्या शीतल मॅडमला म्हणेल की त्यांना तो कॉल द्यावा. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
आपण म्हणलो होतो हजेर तो वजीर मध्ये आपण 3 कुपन काढणार आहे. टोटल 12 बक्षीस आहे आपली. 12 बक्षिसामधलं आपण 12 नंबरचं ऑलरेडी हजेर तो वजीर मधलं कुपन काढलेलं आहे, ते काळेताईंना लागलं होतं. व आता आपण त्यातून 3 नंबरचं बक्षीस काढणार आहे. 3 नंबरचं बक्षीस आहे चांदीचा गणपती बाप्पा. बरोबर ओळखलं ताईंनी. तुमचं नाव सांगा सर्वप्रथम सर्वांना. अपर्णा. ओके, अपर्णा लातूरकर. ताई, तुमची आणि मयूर ज्वेलर्सची कशी ओळख, कसा परिचय? चेतन सरांच्या थ्रू. ओके, आता ज्यासाठी आपण आलेलो आहे 3 नंबरचा आपल्याला याच्यातून कुपन काढायचा आहे, चांदीचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा हलवून घ्या ताई चिठ्ठ्या चांगलं, माईक खाली ठेवला तरी चालेल. अशा तऱ्हेने ताईंनी एक चिठ्ठी काढलेली आहे. बघूया आपण गणपती बाप्पा कोणाच्या घरी जाणार आहे आज. सगळे लातूरकरांनी लातूरकरांची चिठ्ठी काढलेली आहे. प्रदीप लातूरकर टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. गेली 2 मिनिटं झाले मी सर्वांना म्हणतो कोणीतरी चिठ्ठी काढायला पुढे या, शेवटी ताई पुढे आल्या आणि त्यांनी त्यांचीच काढली. अभिनंदन ताई. आता काय म्हणताल तुम्ही? लकी दिवस आहे, देर आया लेकिन दुरुस्त आया. ठीक आहे, मी ज्या हजेर आहेत ते वजीर पण आहेत, तर मी आता पल्लवी मेड ताईंना म्हणेल की त्यांना हे बक्षीस द्यावे, चांदीचा गणपती बाप्पा. तर असा छानपैकी बघा हा चांदीचा गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. वा, या वर्षातला दुसराच lucky draw आहे, अजून 10 lucky draw शिल्लक आहे आणि प्रत्येक लकी ड्रॉला चांदीचा गणपती बाप्पा हजीर तो वजीर मध्येच आहे. आता कोण सोने मोती नथची चिठ्ठी काढते? तुमचं नाव सांगा ताई सर्वांना.
तृप्ती तिवारी. तृप्ती तिवारी.
ओके, तुमचा आणि मयूर ज्वेलर्सचा कसा परिचय मॅडम?
माझ्या स्टुडंटची आईनी मला सांगितलं होतं, इथे आणलं होतं, चांदीचा नवीन काही मिळतं म्हणून, आणि मी फर्स्ट टाइम आले, मी खरेदी केली आणि मग ते दादा आत्ता उभे होते, त्यांनी मला सांगितलं होतं भिशीबद्दल. तर आता हे तिसरं वर्ष आहे ना, तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष तुमची इथं भिशी आहे.
हो.
ओके, आणि तुमची खरेदी पण असते रेग्युलर ज्वेलर्स मध्ये.
हो.
तर खरेदीबद्दल काही अनुभव की बाबा कशी खरेदीचा तुम्हाला इथं बेनिफिट्स मिळतात वगैरे काही?
बेनिफिट्स तर डेफिनेटली मिळतात, कारण की regular आहे मी म्हणून, आणि मला जसं पाहिजे तसं गोल्ड आणि सिल्वर दोन्हीमध्ये मला दोन्ही आवड आहे म्हणून दोन्ही प्रकारचे मिळतात गोष्टी.
Okay, yes yes,
staff खूप हेल्पफुल आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये खूप हेल्पिंग आहे ते.
okay, thank you madam. तर ज्याप्रमाणे आता ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याकडे कॅशबॅक पॉइंट्स पण असतात. तुम्ही जी काही खरेदी करता त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला वॉलेटमध्ये काही पॉइंट्स मिळतात, ते तुम्ही पुढच्या खरेदीमध्ये रिडीम करू शकता.
कविता साठे 960 488 411.
सविता गायकवाड.
कविता मॅडम झाल्या, सविता मॅडम. अरे वा वा वा, टाळ्या वाजवा मॅडमसाठी एकदा. Thank you ताई. यांना 2 नंबरचं सोने मोती नथ लागलेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं. ताई या पुढे, तुम्ही मानकरी आहे 2 नंबरच्या बक्षीसचा. कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय. मी घाई घाईतच चिठ्ठी टाकून गेले ते आणि ते पळत पळतच आले मी.
ओके. धावत धावत गेले आणि पळत पळत आल्या.
धावत धावत आले.
धावत धावत गेलं, चांदीचा कॉईन मिळाला, पळत पळत आला, सोने मोती नथ मिळाली. हाजीर तो वजीर ही त्यातली खासियत आहे. आणि lucky draw जे म्हणतो ना, lucky draw त्यातला एक भाग आहे. तर मी आमचे ऍडव्होकेट दीपक मैड सरांना विनंती करेल की त्यांनी पुढे यावे व हे बक्षीस ताईंना द्यावे. दीपक सरांसाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा सर्व जो काही कार्यक्रम होतो तो यांच्या मार्गदर्शनाखालीच होतो सरांच्या. सविता गायकवाड ताईंना 2 नंबरचा हजीर तो वजीर मध्ये बक्षीस लागले. अशा तऱ्हेने आपले या महिन्यातले 12ही लकी ड्रॉचे कुपनचे बक्षीस काढून झालेले आहेत. आपण वेळेत वेळ काढून आल्याबद्दल मयूर ज्वेलर्स तर्फे आपले आभार व असंच आपण पुढच्या महिन्याच्या 12 तारखेला भेटू. एकदा जाता जाता आली रे आली 12 तारीख आली. पुढच्या महिन्याच्या 12 तारखेला आपण संध्याकाळी 6 वाजता कर्वेनगरला विकास चौकामध्ये नक्की भेटूया.
तर अशा प्रकारे फेब्रुवारी महिन्याचा lucky drawचा कार्यक्रम पार पडलेला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला ते. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.